स्वच्छता ही सेवा अभियानात बुधवारी सकाळी रेल्वे स्थानक परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. अंबिका विद्यालय CSRDचे विद्यार्थी यात सहभागी झाले होते. महापालिका कर्मचाऱ्यांसमवेत त्यांनी स्वच्छता आणि साफसफाई केली आहे. आयुक्त यशवंत डांगे यांनी स्वतः रेल्वे स्थानक परिसरात स्वच्छता केली. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त आयोजित स्वच्छता ही सेवा अभियानात आठव्या दिवशी रेल्वे स्थानक आणि परिसरात मोहीम राबवण्यात आली. रेल्वे स्थानक परिसरात साचलेला प्लास्टिक कचरा, पालापाचोळा, झाडांच्या फांद्या आणि इतर कचरा, पडलेली माती उचलण्यात आली. सफाई कामगार, घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या कामगारांसह मनपाच्या बुरुडगाव प्रभाग समिती कार्यालयाचे कर्मचारी सहभागी झाले होते. परिसरात साचलेला अनेक दिवसांपासूनचा कचरा उचलला गेल्यानं नागरिकांमधून समाधान व्यक्त केलं गेलं. तसेच रेल्वे स्थानकावर आयुक्त यशवंत डांगे यांनी स्वतः हातात झाडू घेऊन स्वच्छता मोहिमेत सक्रिय सहभाग नोंदवला. त्यांना पाहून इतर काही नागरिकही सहभागी झाले. गुरुवारी 26 सप्टेंबर रोजी आनंदधाम परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे. यात महिला बचत गट, जिजामाता विद्यालय आणि CSRDचे विद्यार्थी, महानगरपालिकेच्या घनकचरा आणि मोटर व्हेकल विभागाचे कर्मचारी सहभागी होणार आहेत. नागरिकांनीही यात सहभागी व्हावं असं आवाहन महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे.